वर्षांनी खूप खूप म्हणजे अगदी मी तीस वर्षानंतर इथे आलेली आहे ह्या दिवसात, पावसाळ्यामध्ये, श्रावण महिन्यात.
काय बोलता? पावसाळ्यामध्ये? पण तेव्हा लहान असेल ना तीस वर्षापूर्वी?
लहान आठवीला होती, आठवी नववीला. इकडून मस्त असा झरा व्हायचा, धोधो पाणी असायचं.
हा.
इथेच आम्ही यायचो, मस्त खेळायचो, बागडायचो.
तर इकडे बघा पावसासाठी संरक्षण.
तुम्ही बघू शकता. काय म्हणणं आहे तुमचं?
सो फायनली म्हणजे येण्याचा विचार नव्हता, पण शेवटी राहत नाहीये म्हणून मी पुन्हा आले.
नमस्कार, आम्ही रुपाली कट्टाचे घरातले घरातले सदस्य.
घरातले
आता आम्ही चालले, कुठे चालले?
चला.
मुळव्याला चाललेले आहे.
ऐतिहासिक जागा.
एक अशी जागा जिथे आजपर्यंत आम्ही दहा वेळा गेलो तरी पण आम्हाला लक्षात नाही. सो आपण बघू शकतो आम्ही चाललेलो आहे.
मग आता का नाहीये पाटताई इथे?
युट्यूब चॅनलचे ओनर आलेले आहेत, ज्यांच्या युट्यूबवर टाकण्यासाठी आम्ही ब्लॉग बनवत होतो ते आलेले आहेत. तुम्ही बघू शकता.
हाय.
काय म्हणणं आहे तुमचं?
सो फायनली म्हणजे येण्याचा विचार नव्हता, पण शेवटी राहत नाहीये म्हणून मी पुन्हा आले आणि आता चालली आहे. तर डोंगरावरती जायचंय आपल्याला.
बघूया, तुमची परवानगी असेल तर आम्ही ब्लॉग बनवू तुमच्या चॅनलसाठी.
नक्कीच नक्कीच, का नाही, शुअर. ताई काय सांगाल मुळव्याबद्दल? काय मुळव्याच्या आठवणी सांगा.
काय सांगू, आठवण म्हणजे हा हा खूप वर्षांनी, खूप खूप म्हणजे अगदी मी तीस वर्षानंतर इथे आलेली आहे ह्या दिवसात, पावसाळ्यामध्ये, श्रावण महिन्यात.
काय बोलता? पावसाळ्यामध्ये? पण तेव्हा लहान असेल ना तीस वर्षापूर्वी?
लहान आठवीला होती, आठवी नववीला. इकडून मस्त असा झरा व्हायचा, धोधो पाणी असायचं.
हा.
इथेच आम्ही यायचो, मस्त खेळायचो, बागडायचो, कपडे धुवायचे, भांडी घासायचो मस्त.
अरे वा.
इकडे पूर्ण रानाला ना सगळी माणसं असायची, गुरं ढोरं सगळी मस्त, खूप छान.
पण आता तीस वर्षानंतर तुम्हाला काय वाटतं, काय फरक झालाय?
तीस वर्षानंतर सगळं माझा ते सगळं काय ते निसर्ग होता तो सगळा कॉन्ट्रॅक्टच्या सिमेंटच्या दुनियेने बंद करून टाकला, बुजवून टाकलंय सगळं ते.
हे बंद हे झालाय. अरे वा. तर इकडे बघा बऱ्याचशा आठवणी ज्या आहेत त्या ताईंच्या ह्या ठिकाणी आहेत. आणि ह्या ठिकाणी बघा मस्तपैकी बसले सगळेजण आणि क- आवाज बघा ढगांचा कडकडाट.
पेढा, हा पेढा, ह्याला पेढा बोलतात.
इकडे वरती पेढा आहे.
इथून पुढे गेलं की टाकीचं रान. ते काय फोटो
कुठे
फोटो काढे.
या पाण्याच्या
दादा कसा आहे वरचा व्ह्यू? दादा हिला द्या मनी.
आहे खडी वणी आणि व्हिडिओ काढतात त्यांनी.
नाही माझ्या डॅडी मध्ये.
पाणी पाणी.
ए बघ मोठा खेकडा. ए बाई गप ना जरा, पाणी
कणीस गई.
हे तर दगडाला खेकडा बोलते ती.
दगडावर बसा.
हे रुपा काढ असा.
हे बघ, हे बघ, कपडे कोणतरी धुतलेले तिथं बघ.
हा बसा. हम्म.
आले असेल कोणी ते बघ.
असं पाणी नॅचरल वॉटर.
खूप छान ना.
डॅडी पाणी आहे वरती.
इकडे बघा, रानात जी गुरं चरायला जातात तर ती गुरं सुद्धा आता संध्याकाळच्या वेळेस घरी चाललेली आहेत. आणि आणि अशा प्रकारे पाऊस पण आता चालू झालाय.
आणि अशा प्रकारे पाऊस आलेला आहे. हा, त्या झाडाखाली करा.
हे काढ रुपा. एक मिनिट.
तो बघ ना कसला शूटिंग घेतो म्हणून ऍक्टिंग करतो बघ ना.
<laughs> दादा काय खेकडे पकडताय? चला एक तरी पकडून दाखवा. चला
अरे खेकडाच्या खाली असणार.
अरे दिसला तर पकडणार.
काय खरं सांगताय काय?
तिकडे नाही. हा.
एक रुपया इकडे असं
ए गुरु आली, गुरु आली, पाणी प्यायला उठव. कोण आले?
तर इकडे बघा
येतो येतो बघ. तुला गोरी बनवली मी.
ओरी म्हणाली.
आता घरी जाऊन चेंज करायचं, मला भिजलं तर भिजलं.
तर पाऊस चालू झाला या ठिकाणी आता.
हे बघ, तुझ्या डीपी स्टेटस सर्वांसाठी फोटो काढले.
आणि हा व्ह्यू बघा, हळूहळू धुकं सुद्धा जमायला लागलंय वरती रानामध्ये, डोंगरामध्ये. आणि आता पाऊस चालू झालाय.
असं ना का पूर्ण हे गुरांनी रान भरलेलं असायचं ते सगळं सगळं.
तर आता इकडे बघा ताई फोटो काढते.
बदुल्या.
ए बदल्या, ढगांचा आवाज बघा किती येतोय.
कसं पाणी
काय नाही काय आहे रुपा आमचा काढ.
आला आला वारा संगे पावसाच्या
तो आलाय रेडी.
पावसाच्या लारा
हे काढ.
संगी नाही आली ना?
संगीता आली कोरगावकरांची.
निघाल्या सासुल्या,
निघाल्या सया
असं आहे, असं असं ताई इकडे असं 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 करायचं.
निघाल्या सासुल्या.
ए हिरटुळी वाटतेस तू नागिन.
तर इकडे बघा हा गावचा व्ह्यू आहे. तर गावी येण्याची हीच मजा असते, गावची ओढ जी असते,
चिखल चिखल गाव चिखल नहीं,
त्यामुळेच आपलं गाव आपल्याला सुटत नसतं.
सिर्फ मिट्टी और पानी लगेगा, फिर हो जाएगा. और और फिर उसको गांव में लेके जाओ.
ए पोज द्या सर्वांनी, एक फोटो पोज, फोटो पोज. हा रेडी.
मी वाट बघते मग
तर इकडे बघा पावसासाठी संरक्षण करण्यासाठी ताईंनी काय घेतलंय.
हे फोटो बघा तुम्ही डायरेक्ट डीपीला लावणार आहेत.
ताई भारी हा, Plastic plastic.
हे फोटो ते मला पण काढ एक, मी पण बसतो. DP वाले फोटो येतात तिथे.
हे काय चाललंय? जाता जाता सिंगर पण आता दोन आलेले आहेत मला वाटतं. ए चालू करा परत एकदा गाणं, निसर्ग राजा. प्ले जोरात जोरात. काय सांगतो
निसर्ग राजा.
दादा? परत परत एकदा बॅक सिंगर.
पाऊस गेला वरती, वैरणीला गेला.
उलटा रिटर्न. अरे बापरे.
Happy birthday.
ए नाही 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 नाही, ए, अजिबात नाही, अजिबात नाही.
केक कटिंग केलंय ताईंने.
नाही केलं, काही. Happy birthday. हे सगळ्यांनीच कापले देवा, सगळ्यांनीच कापले रे बाई.
आम्ही चाललोय घरी परत. तर ह्या पायवाटाने आपण आता चाललोय घरी.
खजाना भेटलेला आहे पप्पांना. इथे आम्ही पाण्याचा आनंद घेतोय सस्ता वॉटरफॉलचा. ए भाई, तू घाबरत कशाला मला?
शिजवा यार, खायला मजा येईल.
शिजवा का तरी.
पडणारच.
बीट बिग बॉस वंडर.
तर ह्या ठिकाणी आजचा आमचा दिवस असा हा एन्जॉय केलाय आम्ही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगायचं आहे. तुमच्या काही आठवणी असतील त्यासुद्धा माझ्यासोबत नक्की शेअर करा.
हा, पोराला दिला पोरांना लय आवडतं. पोरा बोलतो ती आण आता. पण महाग किती आहे ती? आणि ते असतात ना आता बाजारात, ते नकली वेलची आहे आई, काय काय नकली असतात ना ते वेलची.